नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज गावामध्ये भारतीय जनता पार्टी हुपरी मंडल यांच्या वतीने स्वच्छता अभियान राबवून त्याच्या उदंड आयुष्यासाठी विठ्ठल बिरदेवाला साकडे घालण्यात आले. भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाढदिवसानिमित्त उदंड निरोगी आयुष्य लाभू दे, त्यांना जगाचे नेतृत्व करण्याची संधी लाभू दे अशी प्रार्थना विठ्ठल बिरदेव चरणी करून त्यांच्या वाढदिवसाचा केक कापून मंदिर स्वच्छता मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी जवाहर साखर कारखान्याचे संचालक प्रकाश काका पाटील, सूरज बेडगे, सरपंच नम्रता माळी, हुपरी मंडल अध्यक्ष सुभाष गोडखिंडे, समाज कल्याण माननीय सभापती किरण कांबळे, नवमहाराष्ट्र सूतगिरणीचे संचालक किरण कांबळे, नवमहाराष्ट्र सूतगिरणीचे संचालक गोगा बाणदार, भटक्या विमुक्त जमाती कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रानोजी पुजारी, वडगाव बाजार समितीचे संचालक धुळा डावरे, पट्टणकोडोली शहराध्यक्ष सयाजी शिंदे, रायगोंडा डावरे, संतोष शेळके, मदन चौगले, सुकुमार गायकवाड, शिरीष शिरगुप्पे, अभय बुकटे, मनोज पाटील, सचिन मेते, संदीप करटे, विक्रम खानविलकर, धुळा मोटे, टार्झन कुरणे, नंदकुमार गायकवाड, नंदकुमार कीर्तीकर व कार्यकर्ते उपस्थित होते. एस बी चोवीस तास न्यूज मराठीसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.